श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आमची जीव महाराणी तयार होऊन बसलेली आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाची वाट पाहत आहे. मस्त न्यू न्यू ड्रेस घातलेला आहे. मी त्या दिवशीच जिम्मीला हा ड्रेस आणलेला आहे. जिम्मी मस्त तयार होऊन बसलेली आहे. घरातली सुद्धा आवरावर झालेली आहे. फक्त आता गणपती बाप्पाच्या आगमनाची वाट पाहत आहोत. आज काही पूर्ण ब्लॉग मी करणार नाही, कारण की खूप गडबड आहे आणि गणपती बाप्पा आलेले आहेत, आगमन झालेलं आहे, पूजा झालेली आहे, नैवेद्य झालेला आहे. आणि नैवेद्यासाठी बघा किती पाची पक्वान्न केलेले आहेत. कोणीही खात नाही आमच्या इथं. थोडा थोडा का होईना स्वयंपाक करावाच लागतो, कारण पारंपरिक पद्धत पिढ्यानपिढ्या चालत आलेली पद्धत आहे. आमच्या घरी जे जे स्वयंपाक करतात ते ते मला करावाच लागतो. जे सासू करते ते मला पण करावाच लागतो. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला, आमचे गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि पूजा गिजा झाली आमची. का आरती पूजा सगळं झालंय, करून घेतलं मी. कसं दिसतंय डेकोरेशन नक्की सांगा. स्वयंपाक पण झालाय आमचा. स्वयंपाकात केली बासुंदी, मुगाचे वडे, पंचामृत, बटाट्याची भाजी, पोळी, पापड, कुरडई, भात, वरण, इतका स्वयंपाक केला, खूप सारा केला. चला, जे आपल्या कुलाचारमध्ये आहे, खानदानीमध्ये आहे, ती परंपरा चालूच राहणार आहे. मागची पिढी करत आलेली आहे, पुढची पिढी करणार आहे आणि चालू पिढीसुद्धा करीत आहे. इतका स्वयंपाक खायला माणसं चार आणि खाणार कोण? इतक्या पद्धतीचा स्वयंपाक. पंचामृत असतं, मुगाच्या डाळीचे वडे असतात, वरण भात, कढी, पापड, कुरडई, पापडी, बासुंदी, पोळ्या, मोदक आणि जे फराळाचं असतं ते पंचामृतसुद्धा असतं आणि चमकुऱ्याची वडीसुद्धा असते. इतका स्वयंपाक असतो आणि इतका स्वयंपाक खाल्ल्या पण जात नाही. पण कसं असते, जे पारंपरिक पद्धत आहे, नैवेद्य दाखवायचाच असतो, ते दाखवावाच लागतो. तरी पण गणपती बाप्पा आलेले आहेत, मस्त आगमन झालेलं आहे आणि आनंदी आनंद झालेला आहे. सगळा मी फराळाचं 11-11 ठेवलेलं आहे आणि नैवेद्याचं ताटसुद्धा भरून ठेवलेलं आहे. आरती झालेली आहे, पूजा झालेली आहे, फक्त आमचं आता जेवण राहिलेलं आहे. मी काय पूर्ण व्हिडिओ शेअर केलेला नाही, कारण आता महालक्ष्मीची तयारी आहे. तसं तर गणपती बाप्पाला मी समोरच्या हॉलमध्ये डेकोरेशन छान करीत असते, पण यावर्षी देवघराच्या जवळच केलेलं आहे, कारण की तिथल्या तिथं आरती पण करता येते आणि महालक्ष्मी गौरी येणार आहे, त्यामुळं आपल्याला समोरची जागा जी आहे ना मोकळीच ठेवायची आहे. त्यामुळं समोरच्या जागेत मी काहीसुद्धा अडचण करणार नाही. आणि ही गौरीसाठी केलेली तयारी आहे. हे जे अलंकार आहे, पितळेचे भांडे आहेत, सगळे गौरीसाठी तयार म्हणजे खरेदी केलेली आहे.
हे सगळं आईवडील देणार आहेत, फक्त मी इथं खरेदी केलेली आहे. म्हणलं थोडंसं खरेदी केलेली तुम्हाला दाखवूया. बांगड्या पण भरलेल्या आहेत गौरीच्या हाताला, सगळी तयारी करून ठेवलेली आहे. फक्त आता गणपती बसला ना दुसऱ्या दिवशी ते येणार आहेत. आणि याचा व्हिडिओ मी अगोदरच तुम्हाला शेअर केलेला आहे गौरीचा, कारण व्हिडिओ इकडे तिकडे होतात, सणासुदीच्या कामामध्ये एडिट करता येत नाही आणि अपलोड करायलासुद्धा टाईम भेटत नाही, कारण एकटीच आहे, एकटीला कामही करावं लागतात, मग व्हिडिओचं पण होत नाही. त्यामुळं तर मोबाईलमध्ये ठेवलेले आहेत व्हिडिओ, जसे जसे येतील तसे तसे शेअर करीत आहे. मस्त गणपती बाप्पाचं जेवण झालेलं आहे, आता आम्ही जेवण करणार आहोत. आणि कशी वाटली आमच्या जिम्मीची तयारी, जिम्मी नटलेली कशी वाटते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि गणपती बाप्पा पण हे लालबागचा राजा आहे. दरवर्षी आम्ही हाच गणपती आणतो, गणपती काही वेगळा बदलत नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye. Shri Swami Samarth.